आपल्या भारतातील कायदे हे प्रत्येक भारतीय नागरिकाला त्यांच्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी योग्य ते कायदेशीर साधनं उपलब्ध करून देतात. जर समजा अशाच प्रकारे खरेदी दस्त किंवा विक्री दस्त जर एखाद्याने फसवणुकीने करून घेतला तर अशा व्यक्तीला नेमका कायदा कोणकोणत्या प्रकारे सपोर्ट करतो आणि त्याचा आधार घेऊन तो व्यक्ती जर खरेदी दस्त चुकीच्या पद्धतीने फसवणुकीने झाला असेल तर तो रद्द कसा करून घेऊ शकतो, याबाबत आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, मी तुमचा कायदे मित्र ॲडव्होकेट रितेश सुतार या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे की एखाद्याने जर फसवणुकीने किंवा चुकीची माहिती देऊन जर खरेदी दस्त केला असेल तर तो खरेदी दस्त रद्दबातल कसा करता येऊ शकतो. भारतीय कायद्यामध्ये फसवणुकीची व्याख्या दिलेली आहे. फसवणुकीची व्याख्या म्हणजे काय, तर ज्याच्यामध्ये चुकीची किंवा खोटी माहिती देऊन किंवा एखादी माहिती लपवून ठेवून जर एखाद्या व्यक्तीची फसवणूक केली जाते. भारतीय कायद्यांमध्ये फसवणुकीची व्याख्या दिलेली आहे. तर या व्याख्येमध्ये फसवणूक म्हणजे काय, तर एखाद्याने खोटी माहिती देऊन किंवा माहिती लपवून ठेवून किंवा एखाद्या फसव्या मार्गानं जर एखाद्याची प्रॉपर्टी हस्तांतरण करून घेतली तर त्याला फसवणुकीची व्याख्या म्हणता येईल. आणि अशी व्याख्या भारतीय दंडविधान संहिता अठराशे साठच्या कलम चारशे पंधरा मध्ये नमूद केलेली आहे. फसवणुकीच्या माध्यमातून जर एखादा खरेदी दस्त झाला असेल तर तो व्यवहार हा वैध ठरत नाही आणि फसवणुकीच्या माध्यमातून झालेला एखादा खरेदी व्यवहार हा वैध नसतो, कारण तो चुकीच्या आणि फसवणुकीच्या मार्गाने केलेला असतो. त्यामुळं अशा दस्ताच्या आधारावरती एखादा जर खरेदी दस्त झाला असेल किंवा एखाद्या एखाद्याने जर खरेदी केली असेल तर असा दस्त हा रद्दबातल होण्यास पात्र असतो आणि ज्याच्या योगे त्याला त्या दस्ताच्या आधारे मालकी हक्क सुद्धा त्या प्रॉपर्टीचा मिळत नाही. तर आता या फसवणुकीच्या द्वारे एखादा जर दस्त केला असेल तर त्याचे नेमके परिणाम काय होऊ शकतात हे आपण बघूया. असा जर एखादा खरेदी दस्त हा फसवणुकीने झाला असेल तर याची कारणं किंवा याला रद्द करण्यासाठी नेमके कोणकोणती कारणं आपल्याला देणं आवश्यक आहे, तर त्याच्यामध्ये पहिलं कारण आहे ते म्हणजे फसवणुकीचं. दुसरं का कारण आहे ते म्हणजे चुकीची माहिती देऊन एखादा दस्त खरेदी दस्त करून घेणं. तिसरं कारण आहे एखाद्या एखाद्याने जर दबाव टाकून जर त्याच्याकडून खरेदी दस्त करून घेतला असेल तर अशा वेळेला सुद्धा हा खरेदी दस्त रद्द करण्याचं कारण ठरू शकतं. त्याचबरोबर चुकीचं प्रतिनिधित्व केलं असेल म्हणजे मिसप्रेझेंटेशन केलं असेल, मिसरिप्रेझेंटेशन केलं असेल तर अशा वेळेला सुद्धा हे खरेदी दस्त रद्द करण्याचं कारण ठरू शकतं. अपूर्ण माहितीच्या आधारावरती दस्त केला किंवा एखाद्या एखाद्यानं बनावट कागदपत्र तयार करून दस्त केला, एखाद्याची बनावट सही त्याच्यावरती मारली तर असे दस्त हे रद्दबातल करण्यासाठी पात्र ठरू शकतात.
आता जर असा फसवणुकीने झालेला दस्त हा जर रद्द करायचा असेल तर याची नेमकी प्रोसिजर काय आणि नेमकं त्यासाठी कोणत्या मार्गाने आपल्याला गेलं पाहिजे हे आपण बघूया. याच्यामध्ये सर्वप्रथम तुम्ही पोलिसांना माहिती कळवू शकता आणि त्या व्यक्तीने तुमच्याकडून असा फसवणुकीने दस्त तयार करून घेतलेला आहे त्याच्या विरुद्ध तुम्ही तक्रार नोंदवू शकता. अशी तक्रार घेतल्यानंतर पोलीस त्याच्यावरती योग्य ती ॲक्शन घेऊन त्यामार्फत जी काही बनावट कागदपत्र तयार झालेली आहेत त्या ते पुरावा म्हणून गोळा करू शकतात आणि याचाच फायदा तुम्हाला तुमच्या पुढील केससाठी उपयोगी पडत असतो. पोलिसांकडे तक्रार करत असताना तुमच्या खरेदी दस्तामध्ये ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत की किंवा ज्या काही प्रकारची फसवणूक तुमच्यासोबत झालेली आहे अशी फसवणूक तुम्हाला तपशीलवार सांगणं आणि त्याची तपशीलवार संपूर्ण माहिती देणं हे तुमच्यावरती बंधनकारक असतं. जर अशा प्रकारची तुम्ही माहिती दिली तर पोलीस अशा दोषींवरती योग्य ती फौजदारी कारवाई करू शकतात. आता याच्यामध्ये दुसरा मुद्दा असा आहे की तुम्ही अशा व्यक्तीला नोटिसीद्वारे इंटिमेट देखील करू शकता. एखाद्या वकिलांच्या मार्फत किंवा सल्लागारांच्या मार्फत एखादी नोटीस पाठवून त्या नोटिसीमध्ये झालेल्या फसवणुकीबाबतचा सगळा उल्लेख करून तपशीलवार सगळ्या नोंदी घेऊन अशी नोटीस तुम्ही समोरच्या व्यक्तीला पाठवू शकता आणि समोरच्या व्यक्तीने जर त्याच्यावरती काहीच ॲक्शन घेतली नाही तर तुम्ही त्याच्या विरुद्ध सिव्हिल कोर्टामध्ये दावा देखील दाखल करू शकता आणि अशा सिव्हिल दाव्याच्या माध्यमातून तुम्ही झालेल्या दस्त याच्या नोंदी देखील रद्द करून घेऊ शकता. सिव्हिल कोर्टामध्ये जर फसवणुकीचा दावा आपल्याला दाखल करायचा असेल तर ते दावा दाखल करत असताना तुम्हाला तुमची फसवणूक कशा पद्धतीने झाली त्याचे पुरावे सादर करणं आवश्यक असतं. त्याशिवाय सिव्हिल कोर्ट तुम्हाला कोणत्याही प्रकारचा निर्णय देत नाही. याच्यामध्ये महत्त्वाच्या तीन गोष्टी म्हणजे दस्त फसवणुकीद्वारे झालाय त्याचे पुरावे, दुसरी गोष्ट म्हणजे फसवणुकीचं तपशीलवार वर्णन आणि तिसरी गोष्ट दस्त रद्द करण्याबाबतची विनंती. या तीन गोष्टी तुम्हाला सिव्हिल कोर्टासमोर मांडाव्या लागतात. स्पेसिफिक रिलीफ ॲक्टनुसार तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीने फसवणूक करून दस्त करून घेतला असेल तर असा दस्त रद्द करण्यासाठीची मागणी तुम्ही कोर्टाकडे करू शकता आणि हा कायदा स्पेशली त्याच गोष्टीकरता बनवण्यात आलेला आहे. आता अशा प्रकारची झालेली फसवणूक ही जर आपल्याला सिद्ध करायची असेल तर अशी प्र फसवणूक सिद्ध करण्यासाठी नेमके कोणकोणत्या प्रकारचे पुरावे गोळा करायचे असतात हे आपण बघूया. जर एखाद्याने बनावट कागदपत्र तयार केले असतील किंवा बनावट सही केली असेल तर तो पुरावा म्हणून तुम्ही वापरू शकता, परंतु याला तुम्हाला सिद्ध करावं लागेल की बनावट कागदपत्र कशी झाली किंवा बनावट स्वाक्षरी कशी झाली. त्याचबरोबर ह्यातला दुसरा मुद्दा असा आहे, एखादा जर खरेदीदारच चुकीचा असेल किंवा जर ज्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन आहे, मूल्यमापन आहे, ते जर चुकीच्या पद्धतीने केलं असेल तर हा देखील फसवणुकीचाच एक भाग असू शकतो आणि हा तुम्हाला वेळोवेळी सिद्ध करता देखील येऊ शकतो. व्यवहारादरम्यान जर एखादी चर्चा झाली असेल, त्याचा जर ऑडिओ रेकॉर्डिंग किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग तुमच्याकडे असेल तर हा देखील पुरावा म्हणून तुम्ही कोर्टामध्ये वापरू शकता. आणि याच्यात याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे साक्षीदारांचे पुरावे.
साक्षीदारांचे जबाब. आणि साक्षीदारांचे जबाबच तुम्हाला हे फसवणूक झालेली जे खरेदी दस्त आहेत ते रद्द करण्यासाठी फार उपयोगी पडत असतात. जर एखाद्या संबंधित पक्षानं जर चुकीची माहिती दिली असेल किंवा एखादी माहिती लपवलीच असेल तर अशा पद्धतीचा जर एखादा दस्तऐवज तुमच्याकडे असेल तर हा दस्तऐवज तुम्हाला फसवणुकीनं झालेल्या खरेदी दस्त रद्द करण्यासाठी उपयोगी पडू शकतो आणि तुम्हाला तो पुरावा म्हणून सिद्ध देखील करता येऊ शकतो. आता याच्यामध्ये नेमकी न्यायालयीन प्रक्रिया काय असते, ज्यावेळेला तुम्ही सिव्हिल कोर्टामध्ये जाता त्यावेळेला नेमकं काय काय घडू शकतं किंवा कोणत्या प्रोसेसनी तुम्हाला जावं लागतं, तर याच्यामध्ये सर्वप्रथम कोर्ट काय करत असतं की दोन्ही पार्टीजना ऐकून घेत असतं. दोन्ही पार्टीजना समन्स बजावून त्यांना समक्ष हजर करून दोन्ही पार्टीचं म्हणणं ऐकून घेतल्याच्या नंतर कोर्ट ऑर्डर करतं आणि ही प्रथम ऑर्डर ज्याच्यामध्ये तुम्हाला पुरावे सादर करण्याचे असतात, त्या पुराव्यानंतर कोर्ट संबंधित साक्षीदारांचा किंवा संबंधित जे विटनेस आहेत त्यांचा जाब जबाब घेतं आणि या जाब जबाबाच्या नंतर हा निकाल पूर्ण होतो. निकालाच्या नंतर अशा प्रकारचा जर फसवणूक जर सिद्ध झाली, जर न्यायालयाच्या असं लक्षात आलं की फसवणूक झालेली आहे तर जी संबंधित पार्टीज आहेत, जे दोषी लोक आहेत त्यांच्यावरती कोर्ट फौजदारी कारवाई देखील करू शकतं. आता फसवणुकीच्या प्रकरणात प्रकरणांमध्ये ज्या वेळेला फौजदारी कारवाई होते त्यावेळेला नेमकं भारतीय दंडविधान संहितेनुसार कोणकोणते कलम लागू शकतात याचा आपण अंदाज घेऊ. ज्याच्यामध्ये कलम चारशे वीस आहे, चारशे सदुसष्ट आहे, कलम चारशे अडुसष्ट आहे, कलम चारशे एकाहत्तर आहे, ज्याच्यामध्ये फौजदारी कारवाईची आणि दंडाची देखील तरतूद केलेली आहे. आता नवीन आलेल्या कायद्यामध्ये जर बघायचं म्हणलं तर भारतीय न्याय संहितेच्या अंतर्गत जो कलम तीनशे अठरा आहे त्या तीनशे अठरामध्ये अनुक्रमे एक, दोन, तीन, चार असे पोटकलम आहेत. या पोटकलमामध्ये फसवणुकीबाबत जर एखाद्याने दस्तऐवज बनावट दस्तऐवज केले असतील किंवा एखाद्याने फसवणुकीच्या मार्गाने जर दस्त केले असतील तर अशा संदर्भात फौजदारी गुन्ह्यांची तरतूद ही केलेली आहे. आता असा खरेदी दस्त रद्द झाल्या रद्द झाल्याच्या नंतर काय होतं तर दोषींवर ते कारवाई होते, त्यांना शिक्षा ही कोर्टामार्फत दिली जाते. त्याच्याबरोबर जो त्याचा मूळ मालक आहे, जो प्रॉपर्टीचा मूळ मालक आहे त्याला ती प्रॉपर्टी परत मिळते. याच्यामध्ये दुसरा मुद्दा असा आहे की जर त्या मूळ मालकाचं काही नुकसान झालं असेल तर त्या नुकसानाची भरपाई देखील त्याला मिळते. आता अशा प्रकारची फसवणूक होऊ नये म्हणून काय करायचं, नेमकी कोणती सतर्कता बाळगायची आणि काय केलं पाहिजे म्हणजे जेणेकरून आपली ही फसवणूक न होता खरेदी व्यवहार हे पारदर्शकपणे पार पडतील. यासाठी तुम्हाला मालमत्ता, जी तुम्ही मालमत्ता खरेदी करत आहात ती खरेदी करत असताना तुम्हाला मालमत्ता तपासणं जरुरी आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही वकिलांच्या मार्फत सर्च रिपोर्ट सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर ज्यावेळेला तुम्ही दस्त करणार आहात त्याकरता तुम्हाला जे ड्राफ्टिंग करायचंय त्याकरता वकिलांची मदत घ्या, तज्ज्ञ सल्लागारांची मदत घ्या आणि या तज्ज्ञांची मदत घेतल्यानंतरच तुम्ही अशा अशा प्रकारचे खरेदी दस्त किंवा इतर कोणतेही दस्त असतील ते करू शकता.
त्याचबरोबर जर जमीन असेल तर जमिनीचे सातबारे नक्की तपासा, त्याच्यामध्ये काय आधी काही व्यवहार झालेले आहेत का किंवा कोणी काही साठेखत वगैरे मारून ठेवलेलं आहे का, असे प्रकार नक्की झालेले आहेत का, हे सर्व तपासा. त्याचबरोबर ज्या वेळेला आपण दस्त करत असतो त्यावेळेला व्यवहार करत असताना किंवा दस्त करत असताना साक्षीदार उपस्थित जरूर ठेवा. किंवा एखादा बाहेर गेलाय, इकडे गेलाय, तिकडे गेलाय, काम ना कामानिमित्त सगळे आपापल्या कामात असतात, त्यामुळे काही वेळेला असं होतं की साक्षीदार तिथे उपस्थित राहत नाहीत आणि त्यांच्या अनुपस्थितीमध्ये असे व्यवहार केले जातात. तर अशा वेळेला ज्या वेळेला मॅनेजमेंट सिस्टीम केली जाते त्यावेळेला फसण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळं साक्षीदारांना उपस्थित ठेवूनच अशा प्रकारचे व्यवहार करा, जेणेकरून तुमची फसवणूक होण्यापासून तुम्ही लांब राहू शकता. आणि दुसरी आणि महत्त्वाची शेवटची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये आर्थिक व्यवहार ज्यावेळेस तुम्ही करत असता त्यावेळेस तुम्ही एकतर ते चेकद्वारे करा, एकतर एन ई एफ टी करा, आर टी जी एस करा किंवा बँकेच्या माध्यमातून जे काही तुमचे ट्रान्झॅक्शन असतील ते करा. शक्यतो कॅश व्यवहार टाळा, जेणेकरून तुम्हाला एखादा व्यक्ती ब्लॅकमेल करून तुमच्याकडून फसवणुकीनं दस्त करून घेऊ शकतो. त्यामुळे फसवणूक होऊ होण्याची जास्त चान्सेस असतात. त्यामुळे अशा वेळेला आर्थिक व्यवहार करत असताना सतर्कता बाळगण्याची गोष्ट म्हणजे बँकेतूनच सर्व व्यवहार झाले पाहिजे. ही सर्व प्रक्रिया होती ज्याच्या माध्यमातून जर तुम्हाला एखादा खरेदी दस्त फसवणुकीने झाला असेल किंवा जुन्या काळामध्ये जर एखादा खरेदी दस्त फसवणुकीने केला गेला असेल तर अशा वेळेला तुम्ही अशा फसवणुकीच्या झालेल्या दस्तांमधून तुम्ही स्वतःची प्रॉपर्टी सोडून घेऊ शकता. यासाठी न्यायालय सुद्धा तुम्हाला मदत करायला तयार असतं. फक्त तुम्हाला कायदेशीर ज्ञानाची किंवा कायदेशीर सल्ल्याची आवश्यकता असते. अशा प्रकारचे सल्ले नक्की घ्या आणि जर फसवणूक झाली असेल तर ती टाळण्यासाठी ज्या तुम्हाला भारतान भारतीय कायद्यानुसार साधनं उपलब्ध करून दिलेले आहेत त्यांचा वापर करून घ्या आणि अशा प्रकारची फसवणूक टाळा. जर यासंबंधी तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही आपल्या प्रश्नांना जरूर उत्तर देऊ. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमचा चॅनल पाहत राहा आणि जर अजूनही बेल आयकॉनवरती क्लिक केलं नसेल तर बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.